तर जय श्रीराम मंडळी, तुमचं परत एकदा स्वागत आहे. परत एकदा नाही, खूप दिवसातनं स्वागत आहे आपल्या आणखीन एका नवीन ब्लॉगमध्ये. तर आज आपण आलोय गोंदवलेकर महाराज मंदिरमध्ये, गोंदवल्यातल्या. मी सोबत आता एक मी, माझे पप्पा, आजीला आपण पुढच्या गेटवर सोडलं, आजी आत गेली, दीदी सोबत दीदी पण गेली, पण आम्ही आता गाडी पार्किंगमध्ये लावली, चाललोय गोंदवलेकर महाराजांचं दर्शन घ्यायला. तर हे बघा प्रसादाचं कसलं मोठं केलंय खतरनाक, आणि पत्राच होतं. म्हणजे आम्ही मागच्या साल तेव्हा बांधकाम चालू होतं, वर दुसऱ्या मजल्यावर पण काम चालू आहे बघा. कसलं भारी गेलंय खतरनाक. हा आपण जाऊया दर्शन घ्यायला मस्त पैकी. चला इकड साईडची बिल्डिंग बघा बघा, एक दोन तीन चार. पण आत नुसतं व्हिडिओ साठी जाऊ फक्त, पण सदा सगळं प्रसाद थांबा तिकडे दाखवतो आपण. ते असं भव्य असं मोठं प्रसादासाठी केलंय. हे पप्पा पण ब्लॉग बनवतात बघा आमचे. पप्पाचा चॅनल पण सबस्क्राईब करा, आपला पण सबस्क्राईब करा. तर खूप मोठं केलंय, म्हणजे आधी आपण होतो का ना पत्र्याचं होतं, म्हणजे खूप खतरनाक केलंय. आता सगळं स्लॅबचं केलंय बघा, सीसीटीव्ही वगैरे सगळीकडे सीसीटीव्ही. आमच्या ह्या डिसेंबरमध्ये जो उत्सव आहे का ना, त्या उत्सवामध्ये इथं गर्दीची कमी होणारच नाही, प्रसाद कंटिन्यू मिळत राहणार. आणि प्रसाद काय तीनशे पासष्ट दिवस चालूच असतो गोंदवलेकर महाराजांचा, पण त्याच्यामुळे आता काय टेन्शन तर नसणार आहे. आता आपण पार्किंग केले हे बघा, दोन नंबरचं गेट. आजीला ह्याच गेटला सोडलेलं. आपण जाऊया समाधी मंदिराकडे. हे समाधी मंदिर. आता इकडे स्नानगृह, टॉयलेट, गोशाळा वगैरे आहे. आपण गोशाळावर पण बघायचं. श्री भक्ती निवास, श्रीराम भक्ती निवास. हे बघा, हे साईड भक्ती निवास, हे साईड भक्ती निवास. ही जी पूर्ण बिल्डिंग बघताय का ना लांबपर्यंत, ती सगळे भक्ती निवास आहे. इतकं राहण्याची सोय इतकी जोरात आहे का नाही, खरंच तुम्हाला टेन्शन नाही कसलं की तुम्हाला राहायचं टेन्शन येईल, कशाचं टेन्शन येईल. म्हणजे तुम्हाला आलं का नाही राहायला मिळणार. आणि उत्सवात तर गर्दी खूप असते, सगळे भक्ती निवास फुल असतात. आता इथं हॉल आहे, म्हणजे असं हॉल पण येत आहेत बघा. ते बघा आपलं पब्लिक हाय करा. तर पब्लिक आता आपण गोशाळेकडे जाऊया. गोशाळा गोशाळा बंद आहे वाटतं. तर पब्लिक आपण गोशाळेकडे चाललोय आणि बंद आहे बघा, आपलं नशीब असं. हा तिकड साईडला गोशाळा आहे. आणि हे बघा सगळं गाड्या दिसतात का नाही, रथ महाराजांचा रथ आहे. महाराजांचा रथ दाखवतो. हा इकडे जातो पंढरपूरला. आणि वैशिष्ट्य म्हणजे बैल बांधून नेला जातो हा रथ पंढरपूरला वारीत. आणि हे बघा सगळ्या ट्रस्टच्या गाड्या, बोलेरो वगैरे, इनोवा, सगळ्या मोठमोठ्या गाड्या आहेत ट्रस्टसाठी. म्हणजे इथं मंदिरातच, मंदिराच्याच गाड्या आहेत ह्या सगळ्या, मंदिरासाठी वापरल्या जातात. आता चष्मा लय घातला जरा, आपण गॉगल घालूया. गॉगल घालू म्हणजे कसं बाहेर दिसतं. ओके, आता कसं आहे, टॉप दिसतोय का ना, नाद वेगळा असतो. चला.
तर गोशाळा फिरून आपण आलोय, आता चाललोय मंदिराकडे दर्शन घ्यायला. जे सगळं आहे ना डॉक्टर कुर्तकोटी भक्त निवास आणि पुढे आहे श्री चिंतामणी भक्त निवास. तर माणसं अजून राहतात, भक्त आलेले राहतात तिथे. हा एक बघा श्री ब्रह्मचैतन्य भक्त निवास, म्हणजे इथं एक हॉल आहे आणि म्हणजे हॉलच आहेत मोठे मोठे. हे पण भक्त निवास आहे. स्वच्छतागृह, स्नानगृह सगळं वर श्री चिंतामणी भक्त निवास. आणि खरं वर लिफ्ट आहे, प्रत्येक भक्त निवासमध्ये लिफ्ट आहे. इथं लिफ्ट आहे, तिथं लिफ्ट आहे, या भक्त निवासमध्ये पण लिफ्ट आहे. तिथं तर सगळे भक्त निवासच आहे. इकडे साईडला रामानंद भक्त निवास आणि इकडे साईडला श्री प्रल्हाद भक्त निवास. हे इथं भक्त निवास खूप मोठे मोठे आहेत, म्हणून राहायचं तर लोकांना म्हणजे भक्तांना इथं आल्यावर राहायसाठी तर खूप सोय आहे. आणि आता हे ब्रह्मानंद निवास आहे बघा. तुम्हाला जप वगैरे करायचं असेल का नाही तर तिथं सगळ्यात शांत जागा म्हणजे ब्रह्मानंद मंडळ. इथं आता समाधी मंदिरात आपण जाऊया दर्शनाला. आज शूटिंग तर करून देत नाहीत, पण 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 नाहीच करणार, कारण रोल मोडायचे नाहीत. तर आता जाऊया दर्शन घ्यायला. चल गेलं दर्शन कसं झालं? गर्दी आहे का आत? गर्दी आहे का?
नाही जरा.
आजी आजी कुठं? आजी दिसली नाहीस की काय? झालं दर्शन?
हो.
बसली नाही मग. आम्ही जरा व्हिडिओ व्हिडिओ बनवू.
कुठं?
आता आरतीची वेळ झाली म्हणून दर्शन पूर्णपणे बंद आहे. तर आता आरती झाल्यावर आपल्याला दर्शन घेता येईल. तर पब्लिक आरती चालू झाली बघा आता.
काही तुम्हा योग्य नाही काही, गोड करुनिया घेई.
आता तेवढ्यातच आरती चालू झाली. आपल्याला काही दर्शन भेटलं नाही, पण आरती झाल्यावर आता दर्शनाला जाऊ आपण.
जेवी जेवी बा गुरुराया गुरुराया, इच्छेरहित भोजन, इच्छेरहित भोजन, राम नाम अमृत पान, जेवी जेवी बा गुरुराया, जेवी अंतरधामा, नामरूपाधिक तू अभिरामा, जय जय राम हरे हरे राम हरे पार्वती पते हर हर रूपची बाहुला.
तर आता आपण दर्शन घेऊन बाहेर. तर आता आरती झाली, आपण चाललोय प्रसाद घ्यायला. आणि मंदिरातला प्रसाद तर एक नंबर असतो, तुम्हाला माहितीच आहे. तर प्रसादात काय काय असेल ते मला तर प्रसाद लय आवडतो मंदिरातला, काय पण असो प्रसादासाठी खास येतो मी असं म्हणायचं गोंधळाला. तर आता जाऊया प्रसाद घेऊया मस्त पैकी. चला लाईन बरं आहे. तर भावांनो आत्ताच मी इंस्टाग्राम उघडलं आणि आज गोंधळात आलोय आणि आज आपले चार हजार फॉलोवर पूर्ण झालेत. दहा हजारचा प्रवास लय मोठा आहे, पण आता चार हजार पूर्ण झालेत. चार हजार म्हणजे आता किती आनंद होतोय का नाही मला. गोंदवल्यात आल्यावर चार हजार पूर्ण झाले. सकाळी होते नव्वद, तर दहा फॉलोवर वाढले आपले उत्सवर. तर आता आता इतका मला खूप आनंद होतोय की चार हजार फॉलोवर कंप्लीट, म्हणजे not a joke. चार हजार कसं चार हजार एक म्हणजे आपले चार हजार फॉलोवर आता कंप्लीट झालेत मस्त वेगळे. युट्यूबला हा ब्लॉग पडणारच आहे, म्हणून ते तर काय युट्यूबला पण सबस्क्राईब करा आणि फॉलो इंस्टाला पण करू शकता. आपले ब्लॉगर निरू म्हणून हीच I D युट्यूबला पण आहे. तर वरडून वडून तात आल्यावर आपल्याला कळालं की आज पण व्हिडिओ काढून देत नाहीत, तरी आपण छोटे मोठे क्लिप काढायचा प्रयत्न करतोय. तरी काय बघा पप्पा आहे का, पप्पा पण व्हिडिओ काढायचा प्रयत्न करतायत. पण खूप मोठा अनुभव गेला विषय संपवला यांनी. काय मग तर मंडळी आपला प्रसाद आलेला आहे. प्रसादामध्ये गोड भात आहे, साधा भात आहे, आमटी आहे डाळीची, ताक, ताक तर बाई मस्तच असते. तर भावानं प्रसाद घेऊन आपण आता बाहेर आलोय आणि बघा आपली गँग फॉलोअर आहेत आपल्या इंस्टावर. आता हे बघा आई साहेबांचं मंदिर, महाराजांच्या द्वितीय पत्नीचं, हे महाराजांच्या द्वितीय पत्नीचं मंदिर आई साहेबांचं. समोरच हे मंदिर आहे ब्रह्मानंद मंडप. आता आम्ही बोलत नाही रे, नुसतं शूटिंग करून घेतो कारण ते शांतता असते खूप. आता आपण बघायला जाऊया शिदाकोटी घर. रांगोळी कसली भारी काढली बघा, रांगोळी एक नंबर आहे. इथल्या मंदिरात रांगोळी खरंच एक नंबर असते. शुभ तर जागा शिदाकोटी घरमध्ये, तिथं आपण दर्शन घेऊ. श्रीराम समर्थ. आपल्या पप्पांचा ब्लॉग चालू आहे. हिंदी, प्युअर हिंदीमध्ये ब्लॉग करतात हिंदी. पप्पांच्या पण चॅनलची लिंक टाकतो डिस्क्रिप्शन मध्ये, सबस्क्राईब करा, सबस्क्राईब. विषय सोडून आम्ही. आमची आजी काय प्रसादाला आलीच नव्हती. चला गाडी आणतो आता. तर आपल्या आजी बसली गेट नंबर दोन समोर, आपण जाऊया, गाडी तिकडे लावली पार्किंग मध्ये, ते आणूया. सगळं लांबपर्यंत पार्किंग मोठं आहे इथलं. पार्किंग मोठं असल्यामुळे इथं टेन्शन येत नाही गाडी लावायचं कसलं, किती पण गर्दी असू द्या, किती पण असू द्या. आता आपली गाडी लावली इथं, चुकीच्याच ठिकाणी लावली आम्ही, जास्तच पुढे लावली वाटतं. आपल्या आजी गेट नंबर दोन पाशी आहे आणि आता आपण चालू आहे गेट नंबर दोन पाशी. गाडी मस्तपैकी पार्किंग मधून काढली आणि आज गर्दी नसल्यामुळं तर प्रसादाच्या टायमिंगला गर्दी वाढली, पण आरतीच्या टायमिंगला इतकी गर्दी नव्हती. आता ते समजण्यावाले कोई इशारा कापी तुम्ही समजा. तर गेट नंबर दोन आले आपलं. तर श्री ब्रह्मचैतन्य महाराज गोंदवलेकर. चला आजीला आपण गेट नंबर दोन पासून घेतलंय आणि बघा दिदी पण बसले. आता आपण जाऊया डायरेक्ट दहिवडीकडं. गाडी काढली आपण. चला चला चला. त्या रस्त्याला ते खालना रस्ता आता आता वरनं ब्रिज झालाय, ते वर उचलून घेतले बघा. हे बघा रस्ता खालना होता. आता जे जे गोंदवलेला आले असतील त्यांना तर माहित असेल रस्ता किती असा डायरेक्ट खाली होता.
तर आता हा गोंधळीचा ब्लॉग मी इथं संपवतो. आपले पुढचे ब्लॉग असे येत राहतील, म्हणून आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि आपले एक हजार सबस्क्रायबर लवकरात लवकर पूर्ण करा.